कलेक्शन तुम्ही बघू शकता, किती छान सुंदर कलेक्शन आहे हे. त्याचे कलर पण बघा, सात कलरची त्याची मॅचिंग येणार. तर त्याची बॉर्डर बघा तुम्ही, बॉर्डर पण अतिशय सुंदर आहे आणि त्याचे कलर तुम्हाला सात येणार. तर हा एक पीस तुम्हाला मी ओपन करून दाखवते. त्याची बॉर्डर बघा, अशी पॅरेट मध्ये त्याची बॉर्डर बनवली गेली आहे. त्याची जे पदर आहे ते पण अतिशय सुंदर आहे. पॅरेट कलर, ग्रीन कलर, सर्व कलर तुम्हाला याच्यात अवेलेबल मिळणार. तुम्हाला इथे जे पण कलेक्शन मिळेल हे पूर्ण असं आहे फॅक्टरी रेट मध्ये मिळेल तुम्हाला. हे मी ओपन पीस करून दाखवते. हे लग्न सीझनवर चालणारं जे कलेक्शन आहे, खूप अतिशय सुंदर कलेक्शन आहे. नमस्कार मैत्रिणी, आपण आज एक जे कलेक्शन घेऊन आले ते अतिशय सुंदर कलेक्शन आहे. त्याचं नाव आहे स्पार्कल कलेक्शन. पार स्पार्कल कलेक्शन तुम्ही बघू शकता, किती छान सुंदर कलेक्शन आहे हे. त्याचे कलर पण बघा, सात कलरची त्याची मॅचिंग येणार. तर त्याची बॉर्डर बघा तुम्ही, बॉर्डर पण अतिशय सुंदर आहे आणि त्याचे कलर तुम्हाला सात येणार. तर हा एक पीस तुम्हाला मी ओपन करून दाखवते. त्याची बॉर्डर बघा, अशी पॅरेट मध्ये त्याची बॉर्डर बनवली गेली आहे. त्याची जे पदर आहे ते पण अतिशय सुंदर आहे. पॅरेट कलर, ग्रीन कलर, सर्व कलर तुम्हाला याच्यात अवेलेबल मिळणार. तर तुम्हाला पण तुमच्या शॉपसाठी ऑर्डर करायचं असेल न्यू कलेक्शन तर तुम्ही बघा इथे किती छान छान न्यू कलेक्शन आले. आता वेडिंग सीझनच्या याच्याने पण इथे जे पण डिझायनर कलेक्शन आहे तर तुम्ही बघा. याच्यासाठी तुम्हाला आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल मेसेज करायचा आणि बुकिंग करायची. व्हिजिट करणं जमत नसेल तुमचं तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर पण ऑर्डर करू शकता आणि तुमची बुकिंग करू शकता. तुम्हाला इथे जे पण कलेक्शन मिळेल हे पूर्ण असं आहे फॅक्टरी रेटमध्ये मिळेल तुम्हाला. हे मी ओपन पीस करून दाखवते. हे लग्न सीझनवर चालणारं जे कलेक्शन आहे खूप अतिशय सुंदर कलेक्शन आहे. तर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी ऑर्डर करायचं तर तुम्ही बघा, अतिशय सुंदर हे कलेक्शन तुम्हाला इथे मिळेल आणि हे तिथे रेट जाणारे पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळेल. कलेक्शन बघा, पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. तर ऑर्डर करा तुम्ही पण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करून कॉल मेसेज करा आणि तुमची बुकिंग करा. आपलं सुरतमध्ये शॉप आहे, J J C मार्केटमध्ये सेकंड फ्लोअरवर दोन हजार पन्नास दोन हजार एकावन्न मध्ये. तर सुरत येत आहे तुम्ही तर कॉल मेसेज करून तुम्ही या आणि आमच्या शॉपवर व्हिजिट करा. आता आपण नेक्स्ट व्हरायटी बघू. नेक्स्ट व्हरायटी पण खूप अतिशय सुंदर आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते मी. कलेक्शन तुम्हाला इथे जे पण मिळणार अतिशय सुंदर कलेक्शन मिळणार. कलेक्शन तुम्ही बघा, तुमच्या शॉपसाठी हे जे कलेक्शन राहणार आहे खूप न्यू ट्रेंडिंग कलेक्शन राहणार आहे. तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं आहे तर तुम्ही इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल मेसेज करा आणि ऑर्डर करा. कलेक्शन बघा, अतिशय सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळेल. जे कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये मिळणार आहे. तुमचा होम बिझनेस असेल, जर तुमचा बजेट कमी असेल तर तुम्हाला इथे वीस ते पंचवीस हजारामध्ये पण तुम्ही बुकिंग करू शकता. डिझाईन बघा या पीसमध्ये किती छान अशी सुंदर डिझाईन आहे. याच्यामध्ये झरकनचं काम केलं गेलंय, बारकाईने त्याचं काम केलं गेलंय. त्याची बॉर्डर बघा, बॉर्डर पण अतिशय सुंदर आहे. हे जे कलेक्शन चालणार आहे आता हे वेडिंग सीझनच्या हिशोबाने चालणार आहे. कलर तुम्हाला याच्यात याच्यात अतिशय सुंदर कलर मिळतील. याच्यामध्ये पण तुम्ही याचं काम बघू शकता. त्याचे जे पल्लू मध्ये आहे त्याच्यामध्ये पूर्ण झरकनची बॉर्डर आहे, छोटी छोटी याच्यामध्ये अशी कुयरीची बुट्टी घेतली गेलेली आहे. तर तुम्हाला पण तुमच्या बिझनेससाठी न्यू न्यू कलेक्शन हवं आहे तर ऑर्डर करा. धन्यवाद.